जत तालुक्यातील तमाम माता, बंधू आणि भगिनींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संतोषजी मोटे, अध्यक्ष, सांगली जिल्हा मानवाधिकार संघटना, कुमारी जयश्रीताई मोटे, माजी नगरसेविका तथा माजी शिक्षण सभापती, जत नगर परिषद व सर्व श्री संतोष मोटे मित्र परिवार, जत. आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली रंगमय करण्याकरता सुकार्तिक कलर हाऊस जत सलगरे घेऊन येत आहे नामांकित नेरोलॅक, एशियन, बर्जर यासहित अनेक दर्जेदार कंपनीचे कलर. कलर मिळण्याचे एकमेव ठिकाण जत, डॉक्टर अरळी हॉस्पिटल शेजारी तथा सलगरे, तालुका मिरज, हायस्कूल रोड, सलगरे. एक वेळ अवश्य भेट द्या व ही दीपावली रंगमय करा. संपर्क 8600394592. प्रोप्रायटर सुशांत देवकर, बेवनूर.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतचे डफळे साखर कारखाना सभासदांना परत मिळावा यासाठी यापूर्वीही मुंबई उच्च न्यायालयात याचिका, परंतु न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर न केल्यानं निकाल विरोधात. जतचे राजे विक्रमसिंह डफळे साखर कारखाना 22,000वर सभासदांच्या नावावर होण्यासाठी भाजपा आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी न्यायालयीन लढाईबरोबरच रस्त्यावरची लढाई लढवण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला असला तरी यापूर्वीही हा कारखाना सभासदांच्या नावावर होण्यासाठी जत पश्चिम भागातील नेते माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक दुधाळ यांनी मुंबई उच्च न्यायालयात राजाराम बापू कारखान्याविरोधात याचिकेद्वारे दाद मागितली होती. त्यावेळी याचिकाकर्त्यांनी बाजू ऐकून घेऊन उच्च न्यायालयाने राजाराम बापू कारखान्यास तात्पुरती स्थगिती दिली होती. राजाराम बापू कारखान्यानं जत येथील राजे विक्रम विजयसिंह डफळे साखर कारखाना लिलाव प्रक्रिया, खरेदी विक्री, कारखाना भाडेकरार याकरता गुंतवलेली कोट्यावधी रुपये कसे परत करणार या संदर्भात याचिकाकर्त्यांना लेखी प्रतिज्ञापत्र न्यायालयापुढे सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर काही अडचणींमुळे याचिकाकर्त्यांनी न्यायालयापुढे लेखी प्रतिज्ञापत्र सादर न केल्यानं न्यायालयानं याचिकाकर्त्यांच्या विरोधात व राजाराम बापू साखर कारखान्याच्या बाजूनं निकाल दिल्यानं ही याचिका निकाली निघाली होती. आता भाजपाचे जत विधानसभेचे आमदार व राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असलेले गोपीचंद पडळकर यांनी जत कारखाना हा राजाराम बापू कारखान्याला अगदी कमी किंमत देऊन ढापला असून हा कारखाना जत तालुक्यातील 22,000वर सभासद असलेल्या डफळे साखर कारखान्याच्या अन्यायग्रस्त सभासदांना परत मिळवून देण्याची आक्रमक भूमिका घेतली आहे. आमदार पडळकर यांनी ही भूमिका जाहीर करतानाच ही माझी व भाजपाची भूमिका असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आगामी जत नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती आदी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आमदार जयंतराव पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील राजकीय संघर्ष जत तालुक्याबरोबरच सांगली जिल्ह्यात बघावयास मिळणार आहे. आमदार पडळकर यांनी जत येथील राजाराम बापू साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतलाय. तर जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी आमदार पडळकर यांनी विकासाचं राजकारण करावे, आम्ही त्यांना सहकार्य करू, पण जतचा चांगल्या प्रकारे चालू असलेला व वर्षाला 4.5 लाख मेसेस टन ऊस गाळप असलेला हा साखर कारखाना बंद पाडण्याचं पाप करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवू नये असं सांगून जर आमदार पडळकरांनी कारखाना बंद करण्याचं काम केलं तर आम्हीही त्यांना आमचा हिसका दाखवूच असा इशारा दिला आहे. आमदार पडळकर यांनी जतचा साखर कारखाना पूर्वीच्या सभासदांना परत मिळवून देण्याची भूमिका घेतल्यानं ज्यांनी आपले दागिने, धान्य, शेळ्या, मेंढ्या, बकरी, घरातील किडूक मिडूक विकून कारखान्याचे शेअर विकत घेतले त्या सभासदांच्या आमदार पडळकर यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे आशा पल्लवित झाल्या. तर दुसरीकडे तालुक्यातील मोठ्या कष्टानं ऊसाची लागण केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांपुढे आमदार पडळकर यांनी दिलेल्या इशाऱ्यामुळे धास्ती निर्माण झाली आहे. आमदार पडळकर यांनी जतचा साखर कारखाना परत पूर्वीच्या सभासदांच्या नावावर करण्यासाठी न्यायालयीन लढाईबरोबरच रस्त्यावरची लढाई लढण्याची तयारी दाखवली असली तरी आमदार पडळकर यांच्यासाठी सोपी नाही. आमदार पडळकरांना ही लढाई लढवायची असेल तर त्यांनी माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सुरुवातीला भाडे करारावर, नंतर लिलाव व खरेदी प्रक्रिया यासाठी राजाराम बापू साखर कारखान्याचे जे 74,000 कोटी रुपये खर्ची पडले आहेत ते रक्कम राजाराम बापू कारखान्याला देऊ लागते. त्यासाठी आमदार पडळकर हे कोणती चाल खेळणार व त्यावर आमदार जयंतराव पाटील कोणता करेक्ट कार्यक्रम करणार हे पाहावं लागणार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.